भूषण बार पुसद येथे खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला पुसद शहर पोलिसांनी अवघ्या काही तासात केली अटक. दिनांक 10 जुलै 2024 रोजी रात्रीच्या दरम्यान पुसद येथील कार्ला रोडवर असलेल्या भूषण वाईन बार येथे क्षुल्लक कारणावरून आरोपी राज गणेश कदम, वय 20 वर्ष, राहणार संभाजीनगर पुसद याने निखिल राठोड, राहणार श्रीरामपूर याच्या पोटात चाकू मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता व रुपेश वाघमारे, राहणार श्रीरामपूर याच्या हातावर चाकू मारून गंभीर जखमी केले होते. या संबंधाने पोलीस स्टेशन पुसद शहर येथे तक्रारदार मयूर श्रीराम भरगाडे याच्या तक्रारीवरून कलम 109(1), 118(2) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. घटना घडल्यापासून गुन्ह्यातील आरोपी हा फरार होता. त्याचा शोध घेण्याकामी वेगवेगळे पथक तयार करून रवाना करण्यात आले होते. सदर आरोपी हा शेळोना जंगल परिसरात लपून बसल्याची माहिती प्राप्त झाल्यावरून त्यास सापळा रचून शिताफीने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदर आरोपी हा सध्या पोलीस कोठडीत असून त्याच्या PCR मागणेकामी न्यायालयात हजर करण्यात येत आहे. सदर आरोपीस गुन्हा घडल्यापासून काही तासातच त्याचा शोध घेऊन त्याला जेरबंद करण्यात आलेले आहे व पोलीस कारवाई चालू आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार उमेश बेसरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक रितेश दीक्षित, पोलीस हवालदार निलेश उंचकर, राहुल भगत, प्रफुल्ल इंगोले, मनोज कदम, शुद्धोधन भगत, आकाश बाबुळकर, संतोष वाघमारे, बद्रीनाथ लिंबुळे यांनी केली आहे.